तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माढ्यात मोहिते पाटील यांची ताकद वाढली. पंढरपूर तालुक्यातील मोठे राजकीय प्रस्थ असलेले भगीरथ भालके यांनी मोहिते पाटलांना दिला जाहीर पाठिंबा. सध्याच देशात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये गाजत असलेला आणि देशाचे लक्ष लागून राहिलेला मतदारसंघ म्हणजे माढा मतदारसंघ. धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंड पुकारत महाविकास आघाडीकडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी जाहीर झाली. सुरुवातीपासूनच धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रचार रंगतदार ठरला. यामुळे माढा मतदारसंघात तब्बल महायुतीकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींसह दहा सभा घेण्यात आल्या. यामुळेच माढ्यात एकतर्फी वाटणारी ही निवडणूक मोठी चुरशीची झाली आणि मोहिते पाटील व नाईक निंबाळकर या दोन्हीही उमेदवारात चांगलीच रंगत पाहायला मिळाली. अशातच पंढरपूर येथे भालके परिवाराचे नेते भगीरथ भालके व अकलूजचे माजी सरपंच शिवतेजसिंह मोहिते पाटील यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत भगीरथ भालके यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलाय. याआधीच महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना पाठिंबा दर्शवत मोठ्या ताकदीने प्रचार केला. आता त्याच ताकदीने धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी काम करणार असल्याचं भगीरथ भालके यांनी सांगितलंय. त्यामुळे भगीरथ भालके यांनी पाठिंबा दिल्याने माढ्यातील सत्तावन्न गावात धैर्यशील मोहिते पाटील यांची ताकद वाढली आहे. या बैठकीत सर्व प्रमुख पदाधिकारी, समर्थक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.